स्वागत सुस्वागतम यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आता साहजिकच तुम्हाला चेहरा हसरा दिसत असेल, आनंदी दिसत असेल आणि आवाजामध्ये सुद्धा एक वेगळ्या प्रकारचा एक जोश जाणवत असेल, बरोबर ना? का अहो, का काय कालचा सामना बघितला नाही? खरं तर भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील सामना हा क्रिकेटचा सामना कमी आणि एक युद्ध अशाच प्रकारचं त्याला स्वरूप आलेलं असतं. पण दोन्ही संघांचा आणि त्यांच्या फॅन्सचा एकंदरीत जर जोश आणि जो त्याच्या मागचा जो आवेश जल्लोष बघितला तर एकंदरीत त्या सामन्याच्या परिणामांची कल्पना सर्वसामान्य सा रसिकाला आल्याशिवाय राहत नाही. काल अशाच प्रकारचा हाय व्होल्टेज सामना असं ज्याला म्हणतात तो सामना भारत विरुद्ध पाकिस्तान होता. साहजिकच सर्वांचे डोळे टी व्हीकडे किंवा हॉटस्टारकडे किंवा स्पोर्ट ज्या जे जे ओ टी टीवर बघतात त्यांनी आपापल्या बघण्याच्या ज्या जागा आहेत टी व्ही बघण्याच्या किंवा सामना बघण्याच्या त्याच्याकडे डोळे रोखून ठेवले होते. आता आता काय नेमका पाऊस आला आणि आता या सर्वांच्या इच्छांवर, या सर्वांच्या अपेक्षांवर पाणी पडतंय का, आनंदावर विरजण पडतंय का, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली असतानाच पाऊस निवळला. पाकिस्तानने टॉस जिंकून भारताला फलंदाजी दिली. भारत टॉस हरला आणि विकेट अशी होती, खेळपट्टी अशी होती की भारताचा डाव म्हणावा तसा सुरुवातीलाही जोरात सुरू झाला नाही, जोरदार सुरू सुरुवात झाली नाही. तरीही भारताने सुरुवातीच्या दहा षटकामध्ये साधारणतः ऐंशीच्या आसपास तीन गडी गमावून धावा केल्या होत्या. आणि ही परिस्थिती ट्वी टी ट्वेंटीचा सामन्यांचा विचार करता दहा षटकांमध्ये वीस ऐंशी धावा ही परिस्थिती साधारणतः चांगली मानली जाते, कारण तिथून पुढे कॅपिटलाइज करता येतं. परंतु तिथून जी काही पडझड सुरू झाली नंतर आणि ती थेट कसे बसे एकशे एकोणीस धावांपर्यंत भारतीय संघाचे फलंदाज पोचू शकले आणि भारतीय संघ पाकिस्तानकडून टी ट्वेंटी सामन्यांमध्ये प्रथमच सर्व बाद झाला. पाकिस्तानने प्रथमच टी ट्वेंटी सामन्यामध्ये भारताला ऑल आउट केलेलं आहे. एकशे एकोणीस धावा, वर्ल्ड कपमधला सामना आणि समोर पाकिस्तान, साहजिकच अनेकांचे चेहरे पडले, आता भारत हा सामना हरणार अशी परिस्थितीच निर्माण झालेली होती. आणि रिझवान आणि बाबर आझम यांनी सुरुवातही तशीच केलेली होती. परंतु सामन्याचा जो निकाल आहे तो बघता भारत जिंकला एकशे एकोणीस धावा करूनही भारत जिंकला तर कसा जिंकला? ही ही जी गोम आहे किंवा हा जो मधला जो भाग आहे तो ज्यांनी सामना पाहिला त्यांच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांनाच तो कळेल आणि म्हणून तो तुमच्यापर्यंत पोहोचवा यासाठी मुद्दाम हा व्हिडिओ. खरं तर भार पाकिस्तानी संघाने सुद्धा सत्तावन्न धावा एक गडी गमावून गमावल्या काढल्या होत्या. सत्तावन्न धावा आणि एकशे वीस धावांचा पाठलाग करत असताना एक गडी गमावून सत्तावन्न धावा म्हणजे ही मजबूत स्थिती मानली जाते आणि इथून सहज विजय मिळवू मिळवू शकतो. आणि पाकिस्तानसारखा संघ जो पूर्ण सर्व क्रिकेटिंग नेशन्समध्ये एक चांगला संघ मानला जातो, परंतु पाकिस्तानच्या संघाबद्दल ही एक धारणा आहे की पाकिस्तान संघाचा हा भरोसा हाच आहे की तो बेभरोशी आहे. काल झालंही तसंच. पण या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्यात उठून दिसल्या अशा काही प्रमुख गोष्टी सांगणं फार महत्त्वाचं आहे. ऋषभ पंतने केलेली अत्यंत समयोचित आणि बेदरकार फलंदाजी, कारण या खेळपट्टीवर धावा येणं फार महत्त्वाच्या होत्या. जसं ओडीआय क्रिकेटमध्ये, वन डे क्रिकेटमध्ये पूर्वी म्हटलं जायचं धावा कशा येतात ते महत्त्वाचं नाही, धावा येणं महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे कालच्या सामन्यांमध्ये ऋषभ पंतने केलेल्या बेचाळीस धावा या फारच निर्णायक ठरल्या. बरं, इतकं करून तो थांबला नाही, त्यानं यष्टीरक्षण करताना, विकेट किपिंग करताना महत्त्वाचे झेल घेतले आणि अत्यंत सुंदर अशा प्रकारची विकेट किपिंग यष्टीच्या मागे केलेली आहे. दुसरी गोष्ट, रोहित शर्मा. खरं तर सामन्यामध्ये जसप्रीत बुमराह किंवा ऋषभ पंत हे प्रामुख्याने दिसले, पण इथे एक लक्षात घेणं घेणं गरजेचं आहे की कुठेही रोहित शर्माचं दृश्य कॉन्ट्रीब्युशन नसल्यामुळे पटकन त्याचं कॉन्ट्रीब्युशन हे दुर्लक्षित राहू शकतं. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोहित शर्माने गोलंदाजीत केलेले बदल, ऐनवेळी मोक्याच्या क्षणी अक्षर पटेलला आणणं, जसप्रीत बुमराहच्या ओव्हर्स, भारताचा सर्वात धोकादायक आणि जगातला आजच्या घडीचा सर्वोत्तम गोलंदाज म्हणजे जसप्रीत बुमराह, त्याला व्यवस्थित त्याला हाताळणं, त्याला व्यवस्थित कसे त्याचे स्पेल्स कसे हाताळायचे, त्याला कसे त्याच्या ओव्हर्स जे आहेत ते प्रॉपर वापरणं व्यवस्थित, त्याप्रमाणे त्याने ते वापरल्या आणि जसप्रीत बुमराहने भारताच्या बाजूनं पाकिस्तानचं कंबरडं मोडलं. कारण जसप्रीत बुमराह हा असा गोलंदाज आहे की ज्याची तुलना आता परवाच नवज्योत सिंग सिद्धू म्हणा किंवा अनेक क्रिकेटर्सनी अशी केलेली की तो वसीम वकरा वसीम अक्रम, वकार युनिसच्या दर्जाचा गोलंदाज आहे. कारण त्याला कुठल्याही खेळपट्टी, कुठलं मैदान, कुठला देश ह्या काही गोष्टी लागत नाहीत. कारण कुठल्याही ग्राउंडवर, कुठल्याही मैदा मैदानावर तो जसप्रीत बुमराह हा घातकच गोलंदाज ठरतो आणि प्रतिस्पर्धी फलंदाजांची दाणादाण उडवतो, हे काल पुन्हा एकदा सिद्ध झालं. खरं तर पाकिस्तानी संघ अत्यंत मजबूत स्थितीत असताना रिझवानने बुमराहसारख्या फलंदाजाला अतिशय चुकीचा फटका खेळण्याचा जो निर्णय घेतला, त्याचा त्याचा जो त्याचं जे नुकसान होतं किंवा त्याचा जो फटका होता तो त्याला भोगावाच लागला. कारण बुमराह हा अतिशय अचूक गोलंदाजी करणारा आणि अत्यंत शांत डोक्यानं आणि चतुराईनं गोलंदाजी करणारा गोलंदाज आहे.
रिजवानचा फटका चुकला आणि बुमराह आतमध्ये घुसला. दांड्या त्रिफळाचीत रिजवान. खरं तर रिजवान बरोबर पाकिस्तान सुद्धा त्याच क्षणी त्रिफळाचीत झालं, कारण इफ्तिकार अहमद असो, इमाद वासिम असो किंवा शादाब खान असो, यांना कोणत्याही क्षणी भारतावर त्यानंतर प्रभुत्व मिळवता आलं नाही आणि कसेबसे ते वीसव्या षटकापर्यंत गेले. वस नसीम शहानं एक दोन चौकार मारून सामन्यामध्ये जान आणण्याचा प्रयत्न केला, परंतु बुमराहनं केलेल्या भारताला आठ टक्के विजयाची शक्यता आणि पाकिस्तानला ब्याण्णव टक्के शक्यता अशी शक्यता विन प्रेडिक्टवर आलेली आलेली असताना जसप्रीत बुमराहने केलेल्या अप्रतिम भेदक गोलंदाजीच्या जोरावर आणि त्याचबरोबर त्याला दिलेल्या हार्दिक पांड्यानं अत्यंत अतिशय उत्तम दिलेल्या त्याला साथीमुळे भारतानं पाकिस्तानवर विजय मिळवण्याचा अतिशय उत्तम अशा पद्धती एकशे वीस धावा म्हणजे एकशे एकोणीस धावा करून एकशे वीस धावांचं जे टार्गेट आहे ते डिफेंड करण्याचा पराक्रम केला. यामध्ये रोहित शर्माचं योगदान परत एकदा सांगतो, कारण स्पिनर्सना वापरणं, अक्षर पटेल आणि रवींद्र जडेजा यांना पण योग्य पद्धतीनं वापरून त्यांना त्यांनी सुद्धा अतिशय चतुराईने गोलंदाजी करून जवळपास मला वाटतं तीन ते चार डॉट बॉल त्यांच्या खतरनाक बॅट्समन समोर असताना टाकले आणि परत अक्षय आणि जवळपास चार ते पाचच्या ॲव्हरेजनेच फक्त धावा दिलेल्या आहेत आणि एक गडी बाद केलेला आहे. आणि विसावी विसावं षटक अर्शदीप सिंगनं अत्यंत उत्तम टाकून पुन्हा एकदा भारताला विजय मिळवून दिला. एकशे वीस धावांचं टार्गेट लक्षात घ्या, एकशे वीस धावांचं टार्गेट, समोर पाकिस्तानसारखा बलाढ्य संघ आणि भारतीय गोलंदाजांसमोर अत्यंत तुटपुंज्या धावा असं असताना सहा धावांनी सहा धावांनी भारताने पाकिस्तानवर विजय मिळवलेला आहे. आणि आतापर्यंतचा जो भारताचा लौकिक आहे पाकिस्तानवर वर्ल्ड कपमध्ये विजय मिळवण्याचा, तो पुन्हा एकदा कायम राखलेला आहे. आतापर्यंत फक्त एकदाच भारतावर पाकिस्तानने विजय मिळवलेला आणि कालच्या विजयाने पुन्हा एकदा जी ज्या स्मृती होत्या त्या जागृत झालेल्या आहेत विजयाच्या, आणि पराजयाच्या होत्या त्या पुसून गेलेल्या आहेत. आणि पाकिस्तानला पुन्हा एकदा भारताने खरं तर कमी धावसंख्या असून सुद्धा धूळ चारली असं म्हटलं म्हटल्यास वावगं ठरू नये. रोहित शर्मा, ऋषभ पंत, जसप्रीत बुमराह, हार्दिक पांड्या आणि सर्व भारतीय संघाचं मनपूर्वक अभिनंदन. भारतीय संघ आता चार गुणांसह अव्वल स्थानावर आलेला आहे नेट रन रेटच्या जोरावर. यू एस एचे पण चार गुण आहेत आणि सुपर एटमध्ये जाण्याचे भारताचे चान्सेस निश्चितच वाढलेले आहेत आणि निश्चितच भारत सुपर एटमध्ये जाणार याच्यात काही शंका नाही. आता पाकिस्तानच्या समोरच्या समोरची आव्हानं मात्र बिकट झालेली आहेत. पाकिस्तान दोन सामने हरलेला आहे. आता वर्ल्ड कपला खऱ्या अर्थाने चांगल्या प्रकारे गती मिळत आहे आणि याच्यातमध्ये रंजक अवस्था आलेली आहे असं म्हणायला म्हटल्यास हरकत नाही. खरं तर यू एस एने पाकिस्तानला हरवलं त्या सामन्यांवर बोलावं यासाठी मी येण्याचा प्रयत्न करणार होतो, पण खरं तर कालचा जो भारत पाकिस्तान सामना होता त्यावर बोलण्या इतका सुंदर योग मला वाटतं दुसरा कुठला असू शकणार नाही. म्हणून परत एकदा भारताला विजयाच्या भरपूर शुभेच्छा देतो आणि हा जो भारताने पराक्रम केलेला आहे त्यासाठी सर्व भारतीय क्रिकेट फॅन्सचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. स्वागत सुस्वागतम यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आता साहजिकच तुम्हाला चेहरा हसरा दिसत असेल, आनंदी दिसत असेल आणि आवाजामध्ये सुद्धा एक वेगळ्या प्रकारचा एक जोश जाणवत असेल, बरोबर ना? का का काय कालचा सामना बघितला नाही? खरं तर भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील सामना हा क्रिकेटचा सामना कमी आणि एक युद्ध अशाच प्रकारचं त्याला स्वरूप आलेलं असतं. पण दोन्ही संघांचा आणि त्यांच्या फॅन्सचा एकंदरीत जर जोश आणि जो त्याच्या मागचा जो आवेश, जल्लोष बघितला तर एकंदरीत त्या सामन्याच्या परिणामांची कल्पना सर्वसामान्य सा रसिकाला आल्याशिवाय राहत नाही. काल अशाच प्रकारचा हाय व्होल्टेज सामना असं ज्याला म्हणतात तो सामना भारत विरुद्ध पाकिस्तान होता. साहजिकच सर्वांचे डोळे टी व्हीकडे किंवा हॉटस्टारकडे किंवा स्पोर्ट ज्या जे जे ओ टी टीवर बघतात त्यांनी आपापल्या बघण्याच्या ज्या जागा आहेत टी व्ही बघण्याच्या किंवा सामना बघण्याच्या त्याच्याकडे डोळे रोखून ठेवले होते. आता आता काय नेमका पाऊस आला आणि आता या सर्वांच्या इच्छांवर, या सर्वांच्या अपेक्षांवर पाणी पडतंय का, आनंदावर विरजण पडतंय का, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली असतानाच पाऊस निवळला. पाकिस्तानने टॉस जिंकून भारताला फलंदाजी दिली. भारत टॉस हरला आणि विकेट अशी होती, खेळपट्टी अशी होती की भारताचा डाव म्हणावा तसा सुरुवातीलाही जोरात सुरू झाला नाही, जोरदार सुरू सुरुवात झाली नाही. तरीही भारताने सुरुवातीच्या दहा षटकामध्ये साधारणतः ऐंशीच्या आसपास तीन गडी गमावून धावा केल्या होत्या. आणि ही परिस्थिती ट्वी टी ट्वेंटीचा सामन्यांचा विचार करता दहा षटकांमध्ये वीस ऐंशी धावा ही परिस्थिती साधारणतः चांगली मानली जाते, कारण तिथून पुढे कॅपिटलाइज करता येतं. परंतु तिथून जी काही पडझड सुरू झाली नंतर आणि ती थेट कसे बसे एकशे एकोणीस धावांपर्यंत भारतीय संघाचे फलंदाज पोचू शकले आणि भारतीय संघ पाकिस्तानकडून टी ट्वेंटी सामन्यांमध्ये प्रथमच सर्व बाद झाला. पाकिस्तानने प्रथमच टी ट्वेंटी सामन्यांमध्ये भारताला ऑल आउट केलेलं आहे. एकशे एकोणीस धावा, वर्ल्ड कपमधला सामना आणि समोर पाकिस्तान, साहजिकच अनेकांचे चेहरे पडले, आता भारत हा सामना हरणार अशी परिस्थितीच निर्माण झालेली होती. आणि रिझवान आणि बाबर आझम यांनी सुरुवातही तशीच केलेली होती. परंतु सामन्याचा जो निकाल आहे तो बघता भारत जिंकला एकशे एकोणीस धावा करूनही भारत जिंकला तर कसा जिंकला? ही ही जी गोम आहे किंवा हा जो मधला जो भाग आहे तो ज्यांनी सामना पाहिला त्यांच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांनाच तो कळेल आणि म्हणून तो तुमच्यापर्यंत पोहोचवा यासाठी मुद्दाम हा व्हिडिओ. खरं तर भारत पाकिस्तानी संघाने सुद्धा सत्तावन्न धावा एक गडी गमावून गमावल्या काढल्या होत्या. सत्तावन्न धावा आणि एकशे वीस धावांचा पाठलाग करत असताना एक गडी गमावून सत्तावन्न धावा म्हणजे ही मजबूत स्थिती मानली जाते आणि इथून सहज विजय मिळवू मिळवू शकतो. आणि पाकिस्तानसारखा संघ जो पूर्ण सर्व क्रिकेटिंग नेशन्समध्ये एक चांगला संघ मानला जातो, परंतु पाकिस्तानच्या संघाबद्दल ही एक धारणा आहे की पाकिस्तान संघाचा हा भरोसा हाच आहे की तो बेभरोशी आहे. काल झालंही तसंच. पण या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्यात उठून दिसल्या अशा काही प्रमुख गोष्टी सांगणं फार महत्त्वाचं आहे. ऋषभ पंतने केलेली अत्यंत समयोचित आणि बेदरकार फलंदाजी, कारण या खेळपट्टीवर धावा येणं फार महत्त्वाच्या होत्या. जसं ओडीआय क्रिकेटमध्ये, वन डे क्रिकेटमध्ये पूर्वी म्हटलं जायचं धावा कशा येतात ते महत्त्वाचं नाही, धावा येणं महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे कालच्या सामन्यांमध्ये ऋषभ पंतने केलेल्या बेचाळीस धावा या फारच निर्णायक ठरल्या. बरं, इतकं करून तो थांबला नाही, त्यानं यष्टीरक्षण करताना, विकेट किपिंग करताना महत्त्वाचे झेल घेतले आणि अत्यंत सुंदर अशा प्रकारची विकेट किपिंग यष्टीच्या मागे केलेली आहे. दुसरी गोष्ट, रोहित शर्मा. खरं तर सामन्यामध्ये जसप्रीत बुमराह किंवा ऋषभ पंत हे प्रामुख्याने दिसले, पण इथे एक लक्षात घेणं घेणं गरजेचं आहे की कुठेही रोहित शर्माचं दृश्य कॉन्ट्रीब्युशन नसल्यामुळे पटकन त्याचं कॉन्ट्रीब्युशन हे दुर्लक्षित राहू शकतं. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोहित शर्माने गोलंदाजीत केलेले बदल, ऐनवेळी मोक्याच्या क्षणी अक्षर पटेलला आणणं, जसप्रीत बुमराहच्या ओव्हर्स, भारताचा सर्वात धोकादायक आणि जगातला आजच्या घडीचा सर्वोत्तम गोलंदाज म्हणजे जसप्रीत बुमराह, त्याला व्यवस्थित त्याला हाताळणं, त्याला व्यवस्थित कसे त्याचे स्पेल्स कसे हाताळायचे, त्याला कसे त्याच्या ओव्हर्स जे आहेत ते प्रॉपर वापरणं व्यवस्थित, त्याप्रमाणे त्याने ते वापरल्या आणि जसप्रीत बुमराहने भारताच्या बाजूनं पाकिस्तानचं कंबरडं मोडलं. कारण जसप्रीत बुमराह हा असा गोलंदाज आहे की ज्याची तुलना आता परवाच नवज्योत सिंग सिद्धू म्हणा किंवा अनेक क्रिकेटर्सनी अशी केलेली की तो वसीम वकरा वसीम अक्रम, वकार युनिसच्या दर्जाचा गोलंदाज आहे. कारण त्याला कुठल्याही खेळपट्टी, कुठलं मैदान, कुठला देश ह्या काही गोष्टी लागत नाहीत. कारण कुठल्याही ग्राउंडवर, कुठल्याही मैदा मैदानावर तो जसप्रीत बुमराह हा घातकच गोलंदाज ठरतो आणि प्रतिस्पर्धी फलंदाजांचे दाणादाण उडवतो, हे काल पुन्हा एकदा सिद्ध झालं. खरं तर पाकिस्तानी संघ अत्यंत मजबूत स्थितीत असताना रिझवानने बुमराहसारख्या फलंदाजाला अतिशय चुकीचा फटका खेळण्याचा जो निर्णय घेतला, त्याचा त्याचा जो त्याचं जे नुकसान होतं किंवा त्याचा जो फटका होता तो त्याला भोगावाच लागला. कारण बुमराह हा अतिशय अचूक गोलंदाजी करणारा आणि अत्यंत शांत डोक्यानं आणि चतुराईनं गोलंदाजी करणारा गोलंदाज आहे.
रिजवानचा फटका चुकला आणि बुमराह आतमध्ये घुसला. दांड्या त्रिफळाचीत रिजवान. खरं तर रिजवान बरोबर पाकिस्तान सुद्धा त्याच क्षणी त्रिफळाचीत झालं, कारण इफ्तिकार अहमद असो, इमाद वासिम असो किंवा शादाब खान असो, यांना कोणत्याही क्षणी भारतावर त्यानंतर प्रभुत्व मिळवता आलं नाही आणि कसेबसे ते वीसव्या षटकापर्यंत गेले. वस नसीम शहानं एक दोन चौकार मारून सामन्यामध्ये जान आणण्याचा प्रयत्न केला, परंतु बुमराहनं केलेल्या भारताला आठ टक्के विजयाची शक्यता आणि पाकिस्तानला ब्याण्णव टक्के शक्यता अशी शक्यता विन प्रेडिक्टर आलेली आलेली असताना जसप्रीत बुमराहने केलेल्या अप्रतिम भेदक गोलंदाजीच्या जोरावर आणि त्याचबरोबर त्याला दिलेल्या हार्दिक पांड्यानं अत्यंत अतिशय उत्तम दिलेल्या त्याला साथीमुळे भारतानं पाकिस्तानवर विजय मिळवण्याचा अतिशय उत्तम अशा पद्धती एकशे वीस धावा म्हणजे एकशे एकोणीस धावा करून एकशे वीस धावांचं जे टार्गेट आहे ते डिफेंड करण्याचा पराक्रम केला. यामध्ये रोहित शर्माचं योगदान परत एकदा सांगतो, कारण स्पिनर्सना वापरणं, अक्षर पटेल आणि रवींद्र जडेजा यांना पण योग्य पद्धतीनं वापरून त्यांना त्यांनी सुद्धा अतिशय चतुराईने गोलंदाजी करून जवळपास मला वाटतं तीन ते चार डॉट बॉल त्यांच्या खतरनाक बॅट्समन समोर असताना टाकले आणि परत अक्षय आणि जवळपास चार ते पाचच्या ॲव्हरेजनेच फक्त धावा दिलेल्या आहेत आणि एक गडी बाद केलेला आहे. आणि विसावी विसावं षटक अर्शदीप सिंगनं अत्यंत उत्तम टाकून पुन्हा एकदा भारताला विजय मिळवून दिला. एकशे वीस धावांचं टार्गेट लक्षात घ्या, एकशे वीस धावांचं टार्गेट, समोर पाकिस्तानसारखा बलाढ्य संघ आणि भारतीय गोलंदाजांसमोर अत्यंत तुटपुंज्या धावा असं असताना सहा धावांनी सहा धावांनी भारताने पाकिस्तानवर विजय मिळवलेला आहे. आणि आतापर्यंतचा जो भारताचा लौकिक आहे पाकिस्तानवर वर्ल्ड कपमध्ये विजय मिळवण्याचा, तो पुन्हा एकदा कायम राखलेला आहे. आतापर्यंत फक्त एकदाच भारतावर पाकिस्तानने विजय मिळवलेला आहे आणि कालच्या विजयाने पुन्हा एकदा जी ज्या स्मृती होत्या त्या जागृत झालेल्या आहेत विजयाच्या आणि पराजयाच्या होत्या त्या पुसून गेलेल्या आहेत. आणि पाकिस्तानला पुन्हा एकदा भारताने खरं तर कमी धावसंख्या असून सुद्धा धूळ चारली असं म्हटलं म्हटल्यास वावगं ठरू नये. रोहित शर्मा, ऋषभ पंत, जसप्रीत बुमराह, हार्दिक पांड्या आणि सर्व भारतीय संघाचं मनपूर्वक अभिनंदन. भारतीय संघ आता चार गुणांसह अव्वल स्थानावर आलेला आहे नेट रन रेटच्या जोरावर. यू एस एचे पण चार गुण आहेत आणि सुपर एटमध्ये जाण्याचे भारताचे चान्सेस निश्चितच वाढलेले आहेत आणि निश्चितच भारत सुपर एटमध्ये जाणार याच्यात काही शंका नाही. आता पाकिस्तानच्या समोरच्या समोरची आव्हानं मात्र बिकट झालेली आहेत. पाकिस्तान दोन सामने हरलेला आहे. आता वर्ल्ड कपला खऱ्या अर्थाने चांगल्या प्रकारे गती मिळत आहे आणि याच्यातमध्ये रंजक अवस्था आलेली आहे असं म्हणायला म्हटल्यास हरकत नाही. खरं तर यू एस एने पाकिस्तानला हरवलं त्या सामन्यांवर बोलावं यासाठी मी येण्याचा प्रयत्न करणार होतो, पण खरं तर कालचा जो भारत पाकिस्तान सामना होता त्यावर बोलण्या इतका सुंदर योग मला वाटतं दुसरा कुठला असू शकणार नाही. म्हणून परत एकदा भारताला विजयाच्या भरपूर शुभेच्छा देतो आणि हा जो भारताने पराक्रम केलेला आहे त्यासाठी सर्व भारतीय क्रिकेट फॅन्सचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. स्वागत सुस्वागतम यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आता साहजिकच तुम्हाला चेहरा हसरा दिसत असेल, आनंदी दिसत असेल आणि आवाजामध्ये सुद्धा एक वेगळ्या प्रकारचा एक जोश जाणवत असेल, बरोबर ना? का? अहो, का काय कालचा सामना बघितला नाही? खरं तर भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील सामना हा क्रिकेटचा सामना कमी आणि एक युद्ध अशाच प्रकारचं त्याला स्वरूप आलेलं असतं. पण दोन्ही संघांचा आणि त्यांच्या फॅन्सचा एकंदरीत जर जोश आणि जो त्याच्या मागचा जो आवेश, जल्लोष बघितला तर एकंदरीत त्या सामन्याच्या परिणामांची कल्पना सर्वसामान्य सा रसिकाला आल्याशिवाय राहत नाही. काल अशाच प्रकारचा हाय व्होल्टेज सामना असं ज्याला म्हणतात तो सामना भारत विरुद्ध पाकिस्तान होता. साहजिकच सर्वांचे डोळे टी व्हीकडे किंवा हॉटस्टारकडे किंवा स्पोर्ट ज्या जे जे ओ टी टीवर बघतात त्याने आपापल्या बघण्याच्या ज्या जागा आहेत टी व्ही बघण्याच्या किंवा सामना बघण्याच्या त्याच्याकडे डोळे रोखून ठेवले होते. आता आता काय नेमका पाऊस आला आणि आता या सर्वांच्या इच्छांवर, या सर्वांच्या अपेक्षांवर पाणी पडतंय का, आनंदावर विरजण पडतंय का, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली असतानाच पाऊस निवळला. पाकिस्तानने टॉस जिंकून भारताला फलंदाजी दिली. भारत टॉस हरला आणि विकेट अशी होती, खेळपट्टी अशी होती की भारताचा डाव म्हणावा तसा सुरुवातीलाही जोरात सुरू झाला नाही, जोरदार सुरू सुरुवात झाली नाही. तरीही भारताने सुरुवातीच्या दहा षटकामध्ये साधारणतः ऐंशीच्या आसपास तीन गडी गमावून धावा केल्या होत्या. आणि ही परिस्थिती ट्वी टी ट्वेंटीचा सामन्यांचा विचार करता दहा षटकांमध्ये वीस ऐंशी धावा ही परिस्थिती साधारणतः चांगली मानली जाते, कारण तिथून पुढे कॅपिटलाइज करता येतं. परंतु तिथून जी काही पडझड सुरू झाली नंतर आणि ती थेट कसे बसे एकशे एकोणीस धावांपर्यंत भारतीय संघाचे फलंदाज पोचू शकले आणि भारतीय संघ पाकिस्तानकडून टी ट्वेंटी सामन्यांमध्ये प्रथमच सर्व बाद झाला. पाकिस्तानने प्रथमच टी ट्वेंटी सामन्यांमध्ये भारताला ऑल आउट केलेलं आहे. एकशे एकोणीस धावा, वर्ल्ड कपमधला सामना आणि समोर पाकिस्तान, साहजिकच अनेकांचे चेहरे पडले, आता भारत हा सामना हरणार अशी परिस्थितीच निर्माण झालेली होती. आणि रिझवान आणि बाबर आझम यांनी सुरुवातही तशीच केलेली होती. परंतु सामन्याचा जो निकाल आहे तो बघता भारत जिंकला एकशे एकोणीस धावा करूनही भारत जिंकला तर कसा जिंकला? ही ही जी गोम आहे किंवा हा जो मधला जो भाग आहे तो ज्यांनी सामना पाहिला त्यांच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांनाच तो कळेल आणि म्हणून तो तुमच्यापर्यंत पोहोचवा यासाठी मुद्दाम हा व्हिडिओ. खरं तर भारत पाकिस्तानी संघाने सुद्धा सत्तावन्न धावा एक गडी गमावून गमावल्या काढल्या होत्या. सत्तावन्न धावा आणि एकशे वीस धावांचा पाठलाग करत असताना एक गडी गमावून सत्तावन्न धावा म्हणजे ही मजबूत स्थिती मानली जाते आणि इथून सहज विजय मिळवू मिळवू शकतो. आणि पाकिस्तानसारखा संघ जो पूर्ण सर्व क्रिकेटिंग नेशन्समध्ये एक चांगला संघ मानला जातो, परंतु पाकिस्तानच्या संघाबद्दल ही एक धारणा आहे की पाकिस्तान संघाचा हा भरोसा हाच आहे की तो बेभरोशी आहे. काल झालंही तसंच. पण या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्यात उठून दिसल्या अशा काही प्रमुख गोष्टी सांगणं फार महत्त्वाचं आहे. ऋषभ पंतने केलेली अत्यंत समयोचित आणि बेदरकार फलंदाजी, कारण या खेळपट्टीवर धावा येणं फार महत्त्वाच्या होत्या. जसं ओडीआय क्रिकेटमध्ये, वन डे क्रिकेटमध्ये पूर्वी म्हटलं जायचं धावा कशा येतात ते महत्त्वाचं नाही, धावा येणं महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे कालच्या सामन्यांमध्ये ऋषभ पंतने केलेल्या बेचाळीस धावा या फारच निर्णायक ठरल्या. बरं, इतकं करून तो थांबला नाही, त्यानं यष्टीरक्षण करताना, विकेट किपिंग करताना महत्त्वाचे झेल घेतले आणि अत्यंत सुंदर अशा प्रकारची विकेट किपिंग यष्टीच्या मागे केलेली आहे. दुसरी गोष्ट, रोहित शर्मा. खरं तर सामन्यामध्ये जसप्रीत बुमराह किंवा ऋषभ पंत हे प्रामुख्याने दिसले, पण इथे एक लक्षात घेणं घेणं गरजेचं आहे की कुठेही रोहित शर्माचं दृश्य कॉन्ट्रीब्युशन नसल्यामुळे पटकन त्याचं कॉन्ट्रीब्युशन हे दुर्लक्षित राहू शकतं. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोहित शर्माने गोलंदाजीत केलेले बदल, ऐनवेळी मोक्याच्या क्षणी अक्षर पटेलला आणणं, जसप्रीत बुमराहच्या ओव्हर्स, भारताचा सर्वात धोकादायक आणि जगातला आजच्या घडीचा सर्वोत्तम गोलंदाज म्हणजे जसप्रीत बुमराह, त्याला व्यवस्थित त्याला हाताळणं, त्याला व्यवस्थित कसे त्याचे स्पेल्स कसे हाताळायचे, त्याला कसे त्याच्या ओव्हर्स जे आहेत ते प्रॉपर वापरणं व्यवस्थित, त्याप्रमाणे त्याने ते वापरल्या आणि जसप्रीत बुमराहने भारताच्या बाजूनं पाकिस्तानचं कंबरडं मोडलं. कारण जसप्रीत बुमराह हा असा गोलंदाज आहे की ज्याची तुलना आता परवाच नवज्योत सिंग सिद्धू म्हणा किंवा अनेक क्रिकेटर्सनी अशी केलेली की तो वसीम वक्रा वसीम अक्रम, वकार युनिसच्या दर्जाचा गोलंदाज आहे. कारण त्याला कुठल्याही खेळपट्टी, कुठलं मैदान, कुठला देश या काही गोष्टी लागत नाहीत. कारण कुठल्याही ग्राउंडवर, कुठल्याही मैदा मैदानावर तो जसप्रीत बुमराह हा घातकच गोलंदाज ठरतो आणि प्रतिस्पर्धी फलंदाजांचे दाणादाण उडवतो, हे काल पुन्हा एकदा सिद्ध झालं. खरं तर पाकिस्तानी संघ अत्यंत मजबूत स्थितीत असताना रिझवानने बुमराहसारख्या फलंदाजाला अतिशय चुकीचा फटका खेळण्याचा जो निर्णय घेतला, त्याचा त्याचा जो त्याचं जे नुकसान होतं किंवा त्याचा जो फटका होता तो त्याला भोगावाच लागला. कारण बुमराह हा अतिशय अचूक गोलंदाजी करणारा आणि अत्यंत शांत डोक्यानं आणि चतुराईनं गोलंदाजी करणारा गोलंदाज आहे.
रिजवानचा फटका चुकला आणि बुमराह आतमध्ये घुसला. दांड्या त्रिफळाचीत रिजवान. खरं तर रिजवान बरोबर पाकिस्तान सुद्धा त्याच क्षणी त्रिफळाचीत झालं, कारण इफ्तिकार अहमद असो, इमाद वासिम असो किंवा शादाब खान असो, यांना कोणत्याही क्षणी भारतावर त्यानंतर प्रभुत्व मिळवता आलं नाही आणि कसेबसे ते वीसव्या षटकापर्यंत गेले. वस नसीम शहानं एक दोन चौकार मारून सामन्यामध्ये जान आणण्याचा प्रयत्न केला, परंतु बुमराहनं केलेल्या भारताला आठ टक्के विजयाची शक्यता आणि पाकिस्तानला ब्याण्णव टक्के शक्यता अशी शक्यता विन प्रेडिक्टवर आलेली आलेली असताना जसप्रीत बुमराहने केलेल्या अप्रतिम भेदक गोलंदाजीच्या जोरावर आणि त्याचबरोबर त्याला दिलेल्या हार्दिक पांड्यानं अत्यंत अतिशय उत्तम दिलेल्या त्याला साथीमुळे भारतानं पाकिस्तानवर विजय मिळवण्याचा अतिशय उत्तम अशा पद्धती एकशे वीस धावा म्हणजे एकशे एकोणीस धावा करून एकशे वीस धावांचं जे टार्गेट आहे ते डिफेंड करण्याचा पराक्रम केला. यामध्ये रोहित शर्माचं योगदान परत एकदा सांगतो, कारण स्पिनर्सना वापरणं, अक्षर पटेल आणि रवींद्र जडेजा यांना पण योग्य पद्धतीनं वापरून त्यांना त्यांनी सुद्धा अतिशय चतुराईने गोलंदाजी करून जवळपास मला वाटतं तीन ते चार डॉट बॉल त्यांच्या खतरनाक बॅट्समन समोर असताना टाकले आणि परत अक्षय आणि जवळपास चार ते पाचच्या ॲव्हरेजनेच फक्त धावा दिलेल्या आहेत आणि एक गडी बाद केलेला आहे. आणि विसावी विसावं षटक अर्शदीप सिंगनं अत्यंत उत्तम टाकून पुन्हा एकदा भारताला विजय मिळवून दिला. एकशे वीस धावांचं टार्गेट लक्षात घ्या, एकशे वीस धावांचं टार्गेट, समोर पाकिस्तानसारखा बलाढ्य संघ आणि भारतीय गोलंदाजांसमोर अत्यंत तुटपुंज्या धावा असं असताना सहा धावांनी सहा धावांनी भारताने पाकिस्तानवर विजय मिळवलेला आहे. आणि आतापर्यंतचा जो भारताचा लौकिक आहे पाकिस्तानवर वर्ल्ड कपमध्ये विजय मिळवण्याचा, तो पुन्हा एकदा कायम राखलेला आहे. आतापर्यंत फक्त एकदाच भारतावर पाकिस्तानने विजय मिळवलेला आणि कालच्या विजयाने पुन्हा एकदा जी ज्या स्मृती होत्या त्या जागृत झालेल्या आहेत विजयाच्या आणि पराजयाच्या होत्या त्या पुसून गेलेल्या आहेत. आणि पाकिस्तानला पुन्हा एकदा भारताने खरं तर कमी धावसंख्या असून सुद्धा धूळ चारली असं म्हटलं म्हटल्यास वावगं ठरू नये. रोहित शर्मा, ऋषभ पंत, जसप्रीत बुमराह, हार्दिक पांड्या आणि सर्व भारतीय संघाचं मनपूर्वक अभिनंदन. भारतीय संघ आता चार गुणांसह अव्वल स्थानावर आलेला आहे नेट रन रेटच्या जोरावर. यू एस एचे पण चार गुण आहेत आणि सुपर एटमध्ये जाण्याचे भारताचे चान्सेस निश्चितच वाढलेले आहेत आणि निश्चितच भारत सुपर एटमध्ये जाणार याच्यात काही शंका नाही. आता पाकिस्तानच्या समोरच्या समोरची आव्हानं मात्र बिकट झालेली आहेत. पाकिस्तान दोन सामने हरलेला आहे. आता वर्ल्ड कपला खऱ्या अर्थाने चांगल्या प्रकारे गती मिळत आहे आणि याच्यातमध्ये रंजक अवस्था आलेली आहे असं म्हणायला म्हटल्यास हरकत नाही. खरं तर यू एस एने पाकिस्तानला हरवलं त्या सामन्यांवर बोलावं यासाठी मी येण्याचा प्रयत्न करणार होतो, पण खरं तर कालचा जो भारत पाकिस्तान सामना होता त्यावर बोलण्या इतका सुंदर योग मला वाटतं दुसरा कुठला असू शकणार नाही. म्हणून परत एकदा भारताला विजयाच्या भरपूर शुभेच्छा देतो आणि हा जो भारताने पराक्रम केलेला आहे त्यासाठी सर्व भारतीय क्रिकेट फॅन्सचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.